नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे नाशिक पोलीस भरती 2024साठीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. 2024साठीची पोलीस भरतीची जाहिरात जी आहे तर ती 1 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये विविध पदांसाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी एकूण 14,446 पदांची ही भरती प्रक्रिया आहे. तर अर्ज करायची शेवटची तारीख 31 मार्च 2024 असणार आहे. तर आजचा जिल्हा जो आहे पोलीस भरतीचा तो आहे नाशिक ग्रामीण. नाशिक ग्रामीणमध्ये एकूण जागा ज्या आहेत पोलीस शिपाई पदाच्या एकूण 32 जागा आहेत. मग सामाजिक समांतर आरक्षण आहे त्याची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तसेच कॅटेगरीने आहे जागांची विभागणी आहे. तर तुम्ही बघू शकता अनुसूचित जातीसाठी 3 जागा आहेत, अनुसूचित जमातीच्या 7 आहेत, विभक्त जमाती अच्या 1 आहे, भटक्या जमाती बची 1, भटक्या जमाती कची 1 आहे, भटक्या जमाती डची 1 आहे, विमाप्रची 1 आहे, इतर मागास वर्गांसाठी 5 आहेत, SEBCच्या 3 जागा आहेत, EWSच्या 3 आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठीच्या 6 असे एकूण 32 पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आरक्षण आहे तुम्ही बघू शकता, मग त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. महत्त्वाची टीप देण्यात आलेली आहे. जिल्हा पोलीस शिपाई भरती करण्याबाबत कोणीही पैसे वगैरे काही मागितले तर तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आलेला आहे, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे, तुम्ही त्याच्यावरही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे होतं नाशिक जिल्हा पोलीस भरतीचं जे 2024साठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. याच्या संदर्भातली शैक्षणिक पात्रता, लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे ती 12वी पास, तसेच MSc IT असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 28 आहे. Social backward class, EWS, OBC महिला असाल तर 18 ते 33 आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड असाल तर 18 ते 45 आहे. वेतनश्रेणी, अभ्यासक्रम, मैदानी चाचणी याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो पाहिला नसेल तर पाहून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks.